वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. संभाजीनगर येथे आज क्रांती चौक तिरंगा रॅली काढण्यात आली. भारत देशाचे वीर जवान यांचे सामर्थ्य वाढविण्याकरिता क्रांती चौक येथे सर्वपक्षीय भारतीय नागरिक म्हणून देशभक्तीपर गीत व भारत माता की जय या घोषणाने जल्लोषपूर्ण कार्यक्रम घेण्यात आला. यात पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्या देशबांधवांना व युद्धात लढत असताना शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती लोकमतचे एडिटर इन चीफ राजेंद्र दर्डा, खासदार डॉक्टर भागवत कराड, खासदार संदीपान भुमरे, खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार प्रदीप जैस्वाल, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, शहीद जवानाची पत्नी कमल राजू गायकवाड, जवानाची पत्नी सीमा निलेश थोरात व माजी सैनिकांची उपस्थिती होती. यावेळी सर्व पक्षीय नेते, अधिकारी आणि नागरिकांनी तिरंगा ध्वज हाती घेत जवानांच्या शौर्याला सलाम केलाय. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.